दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे एमआयडीसी येथून प्राप्त माहितीनुसार पोलीस ठाणे एमआयडीसी हद्दीत वानखडे ज्वेलर्ससमोर जयताळा नागपूर येथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने वाहन चोरून नेल्याची तक्रार पोलीस ठाणे एमआयडीसी येथे दाखल होती. गुन्हे सामाजिक सुरक्षा विभागाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून सापळा रचून आरोपी प्रज्वल संजय पाटील राहणार उमरेड, शुभम बाप्पू चौधरी राहणार अंबाझरी व त्याचे दोन साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी व त्याचे साथीदार यांच्यासोबत संगनमत करून एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतून वाहन चोरीची कबुली दिली. आरोपींची अधिक चौकशी केली असता त्यांनी पोलीस ठाणे एमआयडीसी हद्दीतून पुन्हा एक मॅटोलिक ग्रे रंगाची ॲक्टिवा गाडी तसेच पोलीस ठाणे कोतवाली हद्दीतून काळ्या रंगाची ॲक्टिवा गाडी असे एकूण तीन वाहन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपीच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरी केलेले वाहने एकूण किमतीत 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना अटक करून आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासकामी एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.